चेन्नई येथे नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रीय पॅराअॅथलेटिक्स स्पर्धेत महाराष्ट्राच्या सिद्धी क्षीरसागर आणि साहिल सय्यद यांनी आपली चमकदार कामगिरी सिद्ध करत पदकांची लयलूट केली आहे. साहिल सय्यदनं थाळीफेकमध्ये सुवर्ण तर गोळाफेकमध्ये कांस्य पदक पटकावलंय. सिद्धी क्षीरसागरने F-56 गटामध्ये गोळाफेकमध्ये कांस्य पदक मिळवत महाराष्ट्राच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. साहिल सय्यदनं थाळीफेक प्रकारामध्ये 29.30 मीटर अंतर फेकत प्रथम स्थान पटकावून सुवर्ण पदक जिंकलंय. त्याचप्रमाणे गोळा फेक प्रकारामध्ये 8.13 मीटर अंतरावर गोळा फेकत तिसऱ्या क्रमांकावर राहून कांस्य पदकावर आपलं नाव कोरलंय. महाराष्ट्राच्या सिद्धी क्षीरसागरनं F-56 गटामध्ये गोळाफेक प्रकारामध्ये जोरदार कामगिरी करत तिसरे स्थान मिळवले आणि कांस्य पदकांची कमाई केली. तिच्या मेहनतीचं हे फळ असून तिच्या यशानं संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटतोय. सिद्धी आणि साहिल शौर्य फाउंडेशनमध्ये प्रशिक्षक सोनिया शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतात. या खेळाडूंच्या यशामागे कठोर मेहनत, सातत्य आणि उत्कृष्ट प्रशिक्षण आहे. या यशाबद्दल शौर्य फाउंडेशनचे अध्यक्ष स्वप्नील काळोखे आणि उपाध्यक्ष टायटस सर यांनी दोन्ही खेळाडूंचं कौतुक केलंय आणि भविष्यातील स्पर्धांसाठी शुभेच्छा दिल्या. या पदकांसह महाराष्ट्र राज्याच्या खेळाडूंनी राष्ट्रीय स्तरावर आपली ताकद सिद्ध केली. भविष्यात आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्येही हे खेळाडू देशाचं नाव उंचावतील अशी अपेक्षा क्रीडा क्षेत्रातून व्यक्त केली जाते आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.